मंडळी नमस्कार. मंडळी, आज देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पार पडत आहे. साडेतीन लाखाचं मैदान. याच मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले नामांकित नंदी आलेले आहे. आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला एम एम नाना यांचा राजा. मंडळी, सर्जा राजाची गट क्रमांक एकमध्ये अगोदर हार झालती, म्हणजे गाडी फॉल झालती. या कारणानं गाडी डबल आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये पुन्हा गटाला पळाली. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सेमीफायनलला गाडी पात्र झाली का, नक्की कोणत्या गटामध्ये पळाले हिंद केसरी सर्जा आणि राजा. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, आजच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये सर्जा राजा गट क्रमांक दहामध्ये पळाले. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनवरती सर्जा राजाची जोडी पळाली आणि तुफान स्पीड लागला गट क्रमांक दहामध्ये सर्जा राजाच्या जोडीला आणि दणक्यामध्ये त्याने सेमीफायनलला प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता गट क्रमांक दहामध्ये सर्जा राजा कसे पळाले. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि सेमीफायनलला सर्जा राजाला खूप खूप शुभेच्छा. आज नक्कीच आपल्याला दणक्यामध्ये कॉमबॅक करताना सर्जा राजाचा दिसणार आहे. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.